आज आपण बघू शकता या ठिकाणी पावणे ट्रक पार्किंग या ठिकाणी गणेश उत्सव थाटामाटात साजरा होत आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी आदर्श मित्र मंडळाचे अध्यक्षसुद्धा इथे आमचे दादा आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही आजच्या गणेश उत्सवाबद्दल?
गणेशोत्सवाबद्दल हे सांगणार की दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही लोक ठेवतो गणपती, तो चांगल्या उत्सवाने चालतात.
अच्छा, अ, काय सांगाल आज तुम्हाला हे छत्र्यांचं वाटप आणि एक तर तुम्हाला एक बघू शकता या ठिकाणी जर किटचं वाटप केलं आहे नाटासाहेबांच्या माध्यमातून, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
आनंदाची गोष्ट आहे दिल्यावर.
आनंदाची गोष्ट आहे, धन्यवाद. काय सांगाल साहेब तुम्ही आजच्या या गोष्टीबद्दल, जे या छत्र्यांचं वाटप इथे केलेलं आहे आणि किटचं जे वाटप केलेलं आहे पूजा साहित्याचं, त्याबाबत आपण काय सांगाल?
विजयजी नाहटा साहेब श्रीमंतांपेक्षा ते गोरगरिबांपाशी पोचणारे अशी एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे विजयजी नाहटा साहेब. आज त्यांनी छत्री वाटप आणि घ किट्स वाटप घरगुती गणपतींसाठी हे दरवर्षी असं नाही आहे की अहोरात्र साहेबांचं एकच करतोय, फक्त ज्यांना कुणालाही मदत लागेल त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचे
किट वाटप. लाडके नेते विजयजी नाट.
लाडके नेते विजयजी नाहटा साहेब यांच्या माध्यमातून नेहमी सर्वांना सहकार्य करतात आणि जेवढी हेल्प करता येईल तेवढी ते करत राहतात. नाहटा साहेबांच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये सर्वीकडे प्रत्येक मंडळ या घरोघरी गणपतीपर्यंत प्रत्येक ही हे पहा शिवसेना या माध्यमातून गणेश चतुर्थी निमित्त सर्वांना हे किट्स वाटप होत आहे आणि.